नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे बळीराजा कॉर्नर यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा दोन हजार चोवीसमधील एक नवीन अपडेट आलेली आहे, त्या संदर्भातील सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीप पीक विमा दोन हजार चोवीसमधील ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर जवळपास वीस जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर वीस जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, खरीप हंगामातील दोन हजार चोवीसमधील हा पीक विमा असेल. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही महसूल मंडळांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे, तर काही महसूल मंडळे यातून अपात्र करण्यात आले आहेत. तरी यामध्ये काही निकष असतील, ते निकष कोणते असतील, तसेच यासाठी कोणत्या जिल्ह्यांना या हा पीक विमा देण्यात येणार आहे, तसेच हा पीक विमा कोणत्या पिकांसाठी असेल, ही सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यातील जवळपास वीस जिल्ह्यांमध्ये सहासष्ट लाखाहून अधिक शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही रक्कम जर पाहिली तर जवळपास एक हजार एकशे नव्वद कोटी इतकी रक्कम आहे. तसेच या चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कोणताही अहवाल न पाहता हा पीक विमा सरसकट देण्यात येणार आहे. मित्रांनो, हा पीक विमा जर पाहिला तर सरसकट चोवीस हजार रुपये प्रति हेक्टर असा पीक विमा असेल. तसेच यामधील एक निकष आहे, तो निकष जर पाहिला तर शेतकऱ्यांच्या उतार्यावरती पीक पाहणीची नोंद असणं आवश्यक आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी ई पीक पेरा भरलेला असणं आवश्यक आहे. जर ई पीक पेरा जर भरलेला असेल तरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही सरसकट रक्कम जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही जिल्ह्यांमध्ये काही महसूल मंडळात पीक विमा कंपन्यांच्या आक्षेपामुळे या महसूल मंडळांना यातून वगळण्यात आलेलं आहे. तसेच या महसूल मंडळांना ज्या वगळण्यात आलेलं आहे अशा महसूल मंडळांना यामध्ये पंचवीस टक्के रक्कम ही देण्यास पीक विमा कंपन्यांनी हा नकार दिला आहे. तर मित्रांनो, यामध्ये पाहिलं तर जवळपास वीस जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, पीक विमा कंपन्यांनी कशामुळे आक्षेप जर घेतलेला असेल तर यामध्ये जर पाहिलं तर सतत एकवीस दिवस पाऊस न पडणे ही नोंद असणे, म्हणजे खरीप हंगामामध्ये सतत एकवीस दिवस पाऊस नसणे ही नोंद असणे हा एक निकष आहे. आणि पण बहुतांश कंपन्यांनी हाच निकष दावे फेटाळताना वापरलेला आहे. म्हणजेच पुरेसा पाऊस न झाल्याने पिके आलेली नाहीत आणि दुसरीकडे पीक विमा कंपन्यांनी देखील हाही मदत नाकारलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना हा मोठा फटका बसणार आहे. म्हणजे यामधील जर पाहिलं तर जवळपास वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पीक विमा योजनेचा उद्देश जर पाहिला तर शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाल्यास त्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध व्हावे या उद्देशाने पीक विमा कंपन्यांची सुरुवात करण्यात आलेली आहे. तसेच आर्थिक सहाय्य करून शेतकऱ्यांना शेतीमध्ये रुची वाढावी, तसेच त्यांचे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना या जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत यांना सरकारकडून मदत देण्यात येते. तसेच शेताचे नुकसान झाल्यास शेतकरी आत्महत्या करतात, त्यापासून बचाव करण्यासाठी तसेच ही योजना लाभदायक ठरू शकते. दरम्यान शेतकऱ्यांना शेतीसाठी प्रोत्साहित करणे हा योजना हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, ह्यामध्ये जर पाहिलं तर या पीक विमा कंपन्यांच्या आक्षेपामुळे काही शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे, तरी उर्वरित शेतकऱ्यांना या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. दरम्यान यामध्ये जर पाहिलं तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अग्रिम पीक विम्यासाठी ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया भरून आपली पीक विम्याची नोंद केलेली होती, म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये खरीप हंगामात ज्या शेतकऱ्यांनी एक रुपयामध्ये ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया भरून आपल्या पीक विम्याची नोंद केलेली होती अशा सर्व शेतकऱ्यांना महाराष्ट्र राज्य कृषी व महसूल विभाग आणि पीक विमा कंपन्यांच्या मार्फत पीक विम्याची रक्कम दिली जाते. राज्यात अनेक जिल्हा आणि महसूल मंडळात यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये या पीक विम्याचे वाटप करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर शेतकरी आता पीक विमा कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. म्हणजेच दोन हजार चोवीसमधील ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा भेटला नव्हता अशा शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पहिल्या टप्प्यात महाराष्ट्र राज्यातील वीस जिल्ह्यातील जवळपास सत्तेचाळीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम जवळपास नऊशे पासष्ट कोटी रुपये ही जमा करण्यात आली येणार आहे. तसेच मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीप हंगामातील कोणत्या पिकांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे तर खरीप हंगामातील बाजरी आहे, त्यानंतर भात, ज्वारी, भुईमूग, नाचणी, उडीद, मूग, मका, तूर, कारले, सोयाबीन, कापूस, तीळ व कांदा अशा एकूण चौदा अधिसूचित पिकांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर एकूण जर सत्तेचाळीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांना या पीक विम्याचा हा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर दोन हजार चोवीसमध्ये चौतीस जिल्ह्यांपैकी अनेक शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला होता. म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये शेतकऱ्यांना एक रुपयामध्ये पीक विमा भरण्याची संधी परत एकदा राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने दिलेली होती. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया भरून आपल्या पीक विम्याची नोंद केलेली होती, तसेच ज्या हंगामातील हा पीक विमा भरलेला होता त्यानुसार ज्या जिल्ह्यातील पीक विमा कंपन्यांचे आक्षेप नव्हते अशा वीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर काही जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना अजूनही हा लाभ मिळाला नाही, कारण पीक विमा कंपन्यांनी अनेक शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी आक्षेप घेतलेले आहेत. त्यामुळे शेतकरी कृषी विभागाकडे सतत तक्रार करत आहेत. याबाबत कृषी विभागाकडून देखील शेतकऱ्यांना काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून ज्या सूचना देण्यात आलेल्या आहेत तेच निकष आहेत. तर त्या कोणत्या सूचना असतील यामध्ये जर पाहिलं तर सर्व शेतकऱ्यांनी खरीप पिकांची पीक पाहणीची नोंद केली असणं आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता पण आपल्या उतार्यावरती ई पीक पाहणीची नोंद केलेली नव्हती अशा शेतकऱ्यांना यातून अपात्र करण्यात आलेलं आहे.
त्यामुळे आता अग्रिम जी रक्कम भेटणार आहे त्यामधील हे शेतकरी आता अपात्र करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर पहिल्या टप्प्यातील एकूण संपूर्ण प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आली असून लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती या पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील ते जिल्हे कोणते असतील तर या जिल्ह्यांना या हा या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील जिल्हे जर पाहिलं तर जळगाव आहे, त्यानंतर अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, यवतमाळ, वाशिम, पुणे, त्यानंतर धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, लातूर, अमरावती आणि नाशिक या वीस जिल्ह्यांमध्ये हा खरीप दोन हजार चोवीसमधील या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या वीस जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे सरसकट हे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर येत्या वीस फेब्रुवारीपासून या पीक विम्याचे वाटप हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया का अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.